नागपूर जिल्ह्यातील रामटेक वनपरिक्षेत्रात वाघाचा जीवघेणा हल्ला पुन्हा एकदा समोर आला आहे. बोर्डा सराखा येथील परशुराम चेतराम तोंडरे वयवर्ष तेहतीस, जे व्यवसाय आणि पशुपालक आहेत, त्यांनी आपल्या शेतात बांधलेल्या गायींवर रात्री अचानक वाघाने जोरदार हल्ला केला. या अमानुष हल्ल्यात गायीच्या नरडीचा घोट तुटून तिचा प्राणबळी गेलाय. हा अपघात एकोणीस मेच्या मध्यरात्री घडल्याचं प्राथमिक तपशील आहे. परशुराम यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी रोजप्रमाणे आपल्या गायी शेतात बांधल्या आणि रात्री घरी गेले, परंतु सकाळी पहाटे शेतात जाऊन पाहिले असता खुटाला बांधलेली गाय मृत अवस्थेत आढळली आहे. या हल्ल्यामुळे पशुपालकांच्या मनावर किती मोठा धक्का बसलाय याचं चित्र वाचकांना सांगायला शब्द अपुरे आहे. पशुपालकांनी ताबडतोब गावाचे उपसरपंच पंकज चौधरी यांना माहिती दिली. त्यांनी त्वरित रामटेक वन विभागाला घटनेची माहिती दिली आहे. वनमजूर रामू कोकाटे घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून वन विभागाला अहवाल दिलेला आहे. प्रश्न हा आहे की शेतकरी, पशुपालक यांचे जीव, मालमत्ता वाघाच्या संरक्षणाखाली का तोंडावर आणली जात आहे? प्रशासन आणि वन विभागाच्या उपाययोजनांमध्ये इतकी कमकुवतपणा का आहे की या प्रकारच्या घटनांमध्ये वाढ होत आहे? वाघासाठी संरक्षण कायदेशीर आहे, पण याच संरक्षणाच्या नावाखाली मानवजातीच्या जीवावर खळगा चालवला जातोय. तर सरकार आणि वन विभाग या भेदभावपूर्ण धोरणावर कधी थांबणार? पशुपालकांचे नुकसान भरपाईची मागणी आता केवळ वैयक्तिक प्रश्न राहिला नाही, तर ती एक सामाजिक आणि आर्थिक प्रश्न बनली आहे. हे नुकसान कोण फेडणार? सरकारी मदत का इतकी मंदगतीने दिली जाते? वाघाच्या हल्ल्यामुळे पशुपालन करणाऱ्या लोकांचं घर कसं चालणार? यापुढे काय उपाययोजना केली जातील? वन विभागाकडून काही तातडीच्या उपाययोजना केल्या जातील का? वाघाच्या नैसर्गिक अधिवासांमध्ये मानवी घुसखोरीमुळे होणाऱ्या संघर्षाला कसा तोडगा काढला जाईल? कधी या प्रकरणात प्रशासन आणि वन विभाग यांच्याकडून प्रामाणिक आणि ठोस पावले उचलली जातील? Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.